नमस्कार, आज आपण gulachi lapshi बनवणार आहोत. ह्याला काही जण दलियाची लापशी पण म्हणतात. आपल्याला जेव्हा सण असतो किंवा कोणता शुभप्रसंग असतो, घरामध्ये पूजा असेल तर गोड पदार्थ काय बनवावा असं आपल्याला, आणि तोही लवकर होण्यासारखा काय असेल तर त्यावेळी हा दलिया लापशी किंवा ही गुळाची झटपट होणारी लापशी ही पटकन होते आणि लागतेही चांगली, ती आज आपण करणार आहोत. gulachi lapshi बनवण्यासाठी लागणारं साहित्य: किसमिस, काजू, बदाम, वेलची, जायफळ, तूप, गूळ आणि लापशीचा रवा. काजू आणि बदाम हे सजावटीसाठी पण मी हे तळून घेणार आहे. हा लापशीचा रवा जो येतो म्हणजे हे गव्हाचेच तुकडे असतात आणि हे लहान आकारामध्ये पण येतात आणि मोठ्यामध्ये पण येतात. हा मी मोठा घेतला आहे. ह्याला लापशीचा रवा म्हटलं की बाजारात मिळतं. ह्याला दलिया असं पण म्हणतात. हे सर्व साहित्य आता आपण तळून घेऊया. आता आपण कढईमध्ये तूप घालून घेऊया. मी आता तूप घालते आणि तूप चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेते. तूप आता आपलं चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आपण काजू पहिल्यांदा तळून घेऊया. ते आता काढून घेऊया. आता बदाम घालून घेऊया, ते चांगले तळून घेऊया. चांगले लालसर होईपर्यंत तापवायचे. आता आपले बदाम पण चांगले तळून झाले आहेत, ते काढून घेऊया. आता किसमिस तळून घेऊया. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला जे काय अजून आवडतील ते ते ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतात, जसं चारोळी, पिस्ता. आता हे अख्खे काजू आणि अख्खे बदाम मी हे सजावटीसाठी तळून घेते. हे पण आता चांगले लाल झाले आहेत, चांगले खमंग झाले आहेत. आता ह्याच तुपामध्ये आपण थोडं अजून तूप घालून त्यामध्ये आपण लापशीचा रवा चांगला खमंग भाजून घेऊया. याला लापशीचा रवाही म्हणतात किंवा दलियाही म्हणतात. तो चांगला खमंग भाजला पाहिजे. याला भाजण्यासाठी 5-10 मिनटं लागतात. त्यावेळी ज्यावेळी त्याचा रंग बदलतो तेव्हा समजायचं की आपलं झालेला आहे, हा भाजून चांगला झालेला आहे खमंग. तो चांगला तुपामध्ये फुलतो. आपण हा दलिया भाजतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती पाणी चांगलं तापत ठेवूया. माझा हा लापशीचा रवा पाऊण वाटी होता आणि त्यामध्ये आता पाणी शिजण्यासाठी आपण पाणी घालायचं आहे. ते मी 2 वाटी पाणी घेतलं आहे, म्हणजे डबलपेक्षा थोडं जास्ती पाणी लागतं. हे मी आता बाहेरच शिजवून घेणार आहे. काही जण कुकरमध्ये पण शिजवून घेतात, तसं तुम्ही कुकरमध्येही शिजवून घेतलं तरी चालतं. आता आपले 10 ते 12 मिनिट झाले आहेत आणि हा रवा चांगला भाजून झालेला आहे.
आता आपण त्यामध्ये पाणी घालूया. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण मी हा जाडा घेतलेला आहे लापशीचा रवा, बारीक पण असू शकतो ना, त्यामुळे जसं लागेल त्याप्रमाणे पाणी घालू शकतात. उकळतं पाणी घालायचं, पण सांभाळून घालायचं, कारण आपला रवाही चांगला भाजलेला आहे, त्यामुळे त्याची वाफ येते, म्हणून हळूहळू पाणी घालायचं. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून 10 मिनिट बारीक गॅसवरती चांगलं शिजू देते. आपला लापशीचा रवा शिजत आहे तोपर्यंत आपण गूळ आहे तो आपण वितळवून घेऊया. त्यासाठी मी भांड्यामध्ये पाव वाटी पाणी घेतलं आहे, ते चांगलं गरम करूया. आता हे आपलं पाणी पाव वाटी पाणी घेतलं होतं, ते चांगलं उकळलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा पाऊण वाटी गूळ, पाऊण वाटी आपण लापशीचा रवा घेतला, त्यासाठी पाऊण वाटी मी गूळ घेतला. हा माझा बारीक गूळ आहे, तुम्ही जर खड्याचा असेल आणि किसून घेतला तरी पण चालेल. तो असा वितळून घेतला की मग तो खडे राहत नाहीत त्यामध्ये. आता हा गूळ चांगला विरघळला आहे. रव्याला चांगली वाफ आल्यानंतर मग त्यामध्ये मी हा गूळ त्यामध्ये घालेन. हा विरघळायला पाण्यामध्ये विरघळतो पटकन, त्याला जास्ती वेळ लागत नाही, म्हणून मी आता गॅस बंद करते. आता आपल्याला 10 ते 12 मिनिट झाले आहेत आणि लापशीचा रवा चांगला शिजला असेल. आपण उघडून पाहूया, त्याला चांगली वाफ आली आहे. आता हे सगळं मी चांगलं व्यवस्थित ढवळून घेते आणि त्यामध्ये नंतर मग गुळाचं पाणी घालते आहे. हे गुळाचं पाणी झालं की मग गूळ चांगला विरघळायची काही भीतीच नसते, कारण तो चांगला वितळलेला आहे. पण तुम्हाला वाटत असेल डायरेक्ट ह्याच्यामध्ये घालायचा असेल गूळ तरी डायरेक्टही घातला तरी चालतो, पण मग तो वितळायला थोडा वेळ लागतो. आणि हा तुम्हाला केवढा घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे ही लापशी, ते तुमच्यावर अवलंब, तुमच्या आवडीप्रमाणे त्याची कमी जास्त कन्सिस्टन्सी करू शकतात. तुम्हाला पातळ पाहिजे असेल, मी हे सगळं पाण्यामध्येच केलं आहे, पण तुम्हाला दूध घालायचं असेल तर दुधामध्येही करू शकतात, त्या पाण्याच्या ऐवजी दूधही घालू शकतात. आता थोडा वेळ मी हे ढवळून घेते, म्हणजे गूळ हा पातळ असतो तो जरा घट्ट होईल. आणि बंद केल्यानंतर, गॅस बंद केल्यानंतर पण तो गूळ थंड झाल्यानंतर घट्ट होतं, म्हणजे लापशी घट्ट होते. आता ह्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकते, काजू, बदाम, बेदाणा आणि थोडे हे मी सजावटसाठी ठेवलेले आहेत. त्यामध्येच मी हे वेलची, जायफळ हे सर्व घालून मी आता एकत्र करते.
आता 5 मिनटं मी असंच ठेवून देते, म्हणजे गूळ आपला चांगला शिजेल आणि त्या लापशीच्या रव्याला चांगला लागेल. आता आपली ही लापशी चांगली तयार झाली आहे. 10 मिनिट झाले, गूळ पण चांगला शिजला आहे. मला ही एवढीच जाडसर पाहिजे. तुम्हाला पाहिजे असेल त्या प्रमाणात तुम्ही करू शकतात. पातळ पाहिजे असेल तर पातळ, किंवा अजून सुकवायची असेल तरी. आणि थंड झाल्यानंतर अजून ते घट्ट होतो गूळ. आता हे सर्व करायला मी बाउलमध्ये काढून घेते. आता आपली ही gulachi lapshi तयार झाली आहे. तुम्ही ही नक्की करून बघा आणि ही खूप चांगली टेस्टी लागते. आता गुरुपौर्णिमा येतोय आणि श्रावण महिनाही येतोय, त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला वाटतं गोड काय बनवायचं. हे करायला मला फक्त अर्धा तास लागला. तुम्हीही करून बघू शकतात, कारण ही लवकर होणारी रेसिपी आहे आणि छान लागणारी आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.